नमस्कार मंडळी, आज मी नवीन घरामध्ये आणि नवीन किचनमध्ये व्हिडिओ बनवत आहे आणि आज मी तुम्हाला चमचमीत शेवग्याच्या शेंगाची रसरशीत भाजी, ते इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शेवग्याच्या शेंगा घेताना जास्त जाड पण नको आणि जास्त पातळही नको, अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा निवडायच्या आणि अशा 2 इंचापेक्षा जास्त कापून घ्यायच्या. मागचे आणि पुढचे बूड कापून टाकायचे. शेवग्याच्या शेंगा निवडताना मध्यम जाडीच्या निवडायच्या आणि कोवळ्या मांसवाल्या, खायला खूप चांगल्या लागतात. तर अशा प्रकारे सर्व शेंगा मी कापून घेतल्या आणि वरचे याचे साल जे आहे थोडे थोडे करून हाताने काढून घ्यायचे, नाहीतर सुरीने काढले तरी चालतील. सर्व साल शेंगाचे काढायचे नाही, काढले तर त्याचा गाळ होतो. तर अशा प्रकारे शेंगाचे साल काढून घ्यायचे. आता याला आपण पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून देऊया 5 मिनिटे आणि मसाल्याची तयारी करूया. गॅस ऑन करून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून तेल चांगले गरम झाले का त्याच्यामध्ये 2 उभे चिरलेले पातळ कांदे घालून घ्यायचे. कांदा चांगला आपल्याला तांबूस रंगाचा करून घ्यायचा आहे, अजून थोडा परतून घ्यायचा. कांद्याबरोबरच मिरच्या 7-8 हिरव्या मिरच्या, 15 ते 16 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, हे सर्व साहित्य कांद्याबरोबरच परतून घ्यायचे 2 मिनिटं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये 2 चमचे धने घालून घ्यायचे. धने चांगले सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. लगेच त्याच्यामध्ये 2 चमचे जिरे घालून घ्यायचे, 2 छोटे चमचे जिरे घालून घ्यायचे आणि 2 मोठे चमचे सफेद तीळ घालून घ्यायचे. जेवढे 2 मोठे चमचे आपण धने घेतले तेवढे 2 मोठे चमचे तीळ घालून घ्यायचे. तर अशा प्रकारे तिन्ही साहित्य पॅनमध्ये चांगले गरम करून झाल्यावरती काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून ओल्या नारळाचे किस करून घालायचा परतायला. खोबरे चांगले असे परतून घ्यायचे आणि हे ओल्या नारळाचा किस असल्यामुळे त्याला चांगला कुरकुरीत परतून घ्यायचा आहे आपल्याला. माझ्याकडे आता सुके खोबरे नसल्यामुळे मी ओले नारळ घातले, तर तुमच्याकडे जर का सुके खोबरे असेल तर ते किसून भाजून घ्या. खोबरे बघा कसे थोडे ब्राऊन व्हायला लागले आहे. अशाच प्रकारे सतत हलवून चांगले परतून घ्यायचे. मसाला जर का आपण तेलामध्ये चांगला परतून घेतला, चांगला भाजून घेतला तर या मसाल्याची चव आपल्याला रशामध्ये उतरते. त्यामुळे मसाला खूप चांगला भाजून घ्यायचा. खोबरे बघा कसे कुरकुरीत होऊन गेले. सुक्या खोबऱ्याचा किस लवकर भाजून होतो, पण ओल्या नारळाचा किस लवकर भाजून होत नाही, त्याला थोडा वेळ लागतो. आता याला प्लेटमध्ये काढून पुढची तयारी करूया. इथे मी कढई ठेवली गॅसवरती. गॅस ऑन करून त्याच्यामध्ये आता मी तेल घालणार आहे. तर थोडेसे तेल घालून घ्यायचे कढईत, 1-1.5 चमचा. तेल चांगले गरम झाले का त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगा तेलामध्ये जरा परतून घेतल्या ना खायला खूप छान लागतात, तेव्हा 1-1.5 चमचा का होईना तेल घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालून घेते शेंगा शिजविण्यासाठी. आता याच्यात शेंगा खाताना अळणी लागायला नको म्हणून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. 1 ते 1.5 स्पून हळद घालून घ्यायची. मीडियम फ्लेमवरती शेवग्याच्या शेंगा 5 ते 6 मिनिटे ठेवून 80% तरी त्याला शिजवून घ्यायचे आहे. आता पुढची तयारी करूया. मिक्सर जारमध्ये धने, तीळ आणि जिरे आणि भाजून घेतलेले खोबरे, जो ड्राय मसाला आहे तो पहिला आपण बारीक करून घेऊया. त्याला झाकण लावून मी पहिलं पाणी न घालता याची आपण बारीक पावडर करून घ्यायची.
कोरडा मसाला अशा प्रकारे वाटून घेतला का पुढचा मसाला सहज वाटला जातो. तर आता याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं आणि मिरच्या हे सर्व साहित्य आता घालून घ्यायचे आणि त्याच्याबरोबर चांगली मूठभर कोथिंबीर धुवून तीसुद्धा याच्यात घालून घ्यायची, म्हणजे रंग छान येतो आणि चवही छान लागते कोथिंबीर घातल्यामुळे. तर याच्यामध्ये मी अर्ध वाटी आता पाणी घालून घेतले. झाकण लावून चांगला मसाला असा बारीक करून प्लेटमध्ये काढून घ्यायचा. सर्व मसाला प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सर जारला जो काही मसाला असेल त्याच्यामध्ये आपण पाणी घालून मिक्सर जार चांगला हिसळून घ्यायचा. हिसळून घेतल्यानंतर मिक्सर जारमधला मसालासुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे पूर्ण मसाला आपला मिक्सर जारला जो लागलेला असेल, शिल्लक राहिलेला असेल तो निघून येईल. मिक्सर जारमध्ये घातलेले पाणी आणि मसाला सर्व असा एकत्र करून घ्यायचा. मसाल्याची तयारी झाल्यानंतर शेवग्याच्या शेंगा कितपत शिजल्या ते आपण चेक करूया. 50% वर शेंगा शिजून झाल्या, गॅस बंद करून टाकूया. आता याच्यावरती मी कढई ठेवते. गॅस ऑन करून याच्यामध्ये आता चांगले 3 पळी तेल घालून घ्यायची, कारण आपल्याला तरी दिसले पाहिजे शेवग्याच्या शेंगावरती. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा तेल चांगले गरम झाल्यानंतर. नेहमीप्रमाणेच कांदा थोडा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे मी 2 चमचे मालवणी मसाला घालून घेत आहे. हा माझा घरचाच मसाला आहे. तुमच्याकडे जर का मालवणी मसाला नसेल तर कांदा खोबऱ्याचा मसाला घाला. आता 2 टीस्पून लाल मिरची पावडर, जी लाल मिरची पावडर अवेलेबल असेल ती घाला, रंग खूप चांगला येतो. मसाला परतून झाल्यावर एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घालायचा. टॅमॅटो आणि लाल मसाला पुन्हा एकदा चांगले तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
म्हणजे टॅमॅटोचा अर्क पूर्ण त्या मसाल्यामध्ये उतरेल आणि चवही खूप चांगली लागते. आता याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा. तर हा मसाला घालायच्या अगोदर आपण मसाले का घातले, त्याचा रंग तर छान येईलच, पण त्याची चव खूप सुंदर लागते. तर शेवग्याची शेंगाचा रस्सा करायचा असेल तर अशा प्रकारे करून बघा. आता याच्यावर मसाल्यावर तेलाची तरी येईपर्यंत 2 सेकंद झाकण ठेवून द्यायचे. 2 सेकंदानंतर झाकण काढून बघायचे. मसाल्याला बघा कशी वरती तरी आली पाहिजे. तर अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाला चांगला वाफवून घेतला का त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा पाणी सकट कढईमध्ये घालून घ्यायचे. पळीने थोडे ढवळून घ्यायचे. 80% तरी आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजवून झाल्या आहे आणि मसालासुद्धा चांगला शिजवून झाला आहे. आता याच्यात थंड पाण्याचा वापर न करता 2 ग्लास तरी पाणी गरम करून घ्यायचे, कारण गरम पाणी घातले तर कालवणाला उकळी पण येईल आणि चवसुद्धा चांगली लागेल. कढईमध्ये यासाठी पाणी घालून घेतले, जे काही शिल्लक राहिलेलं असेल शेवग्याचा शेंगाचा अर्क तो त्याच्यामध्ये उतरून निघेल. तर पुन्हा एकदा पळीने ढवळून घ्यायचे. अजून जे शिल्लक राहिलेले गरम पाणी आहे ते सुद्धा कढईत घालून घ्यायचे. तर रस्सा आपल्याला जास्त घट्ट पण नाही बनवायचा आणि जास्त पातळसुद्धा नाही करायचा, असा सरसरीत शेवग्याचा रस्सा झाला पाहिजे. दिसायला बघा किती छान दिसत आहे. आता याच्यानंतर पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेतले. पुन्हा एकदा पळीने ढवळून घेऊया, म्हणजे मीठ सर्वीकडे सारखे लागेल. अशा प्रकारे एकदा तुम्ही शेवग्याचा रस्सा करून बघा, चव नाही विसरणार. आमटी तर आपण डाळ घालून नेहमीच करतो. शेवग्याच्या शेंगाची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. चण्याची डाळ घालूनसुद्धा शेवग्याची भाजी बनवितात, बटाटा घालूनसुद्धा शेवग्याची भाजी बनवितात. आता शेवग्याच्या रसाला चांगली उकळी आली.
आता याच्यावरती 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचे. 2 मिनिटानंतर झाकण काढून रस्स्याला बघा वरती तेलाची तरी सुटली आहे. शेवग्याच्या शेंगाचा रस्सा पूर्णपणे शिजवून झाला आणि सुगंधही खूप सुंदर येत आहे रश्श्याचा. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करून टाकायचा. अशा प्रकारचे शेवग्याचा रस्सा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर चुरून खा, खूप छान लागते. झाकण ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर अशा प्रकारे तेलाची तरी उतरते मसाल्याला. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर छान कमेंट करा, लाईक करून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.